वाहन चालकांकडे आवश्यक कागदपत्रे व लायसन नसल्यास कारवाई. कर्तव्यदक्ष ठाणेदार नितीन पाटील. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून 8,60,000चा दंड वसूल. शेगाव शहरात मोटार व्हेईकल कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांकडून 2 महिन्यात तब्बल 8,60,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तर या कार्यक्रमादरम्यान 35 टू व्हीलर डिटेन करण्यात आले आहेत. तसेच 30 ॲटो विरुद्ध दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. शेगाव शहरातील वाहतुकीच्या सुरळीत व्यवस्थापनासाठी तसेच शहरामध्ये होत असलेल्या वाहन चोरीच्या घटनांना आळा घालण्याकरता व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनानं हे कठोर पाऊल उचललंय. कर्तव्यदक्ष ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेखसह अमीन शेख, शेगाव, बुलढाणा.
शेगाव शहरामध्ये मागील 2 महिन्यांपासून आपण एकूण 1500 वाहनांवरती मोटर व्हेकल ॲक्ट अंतर्गत केसेस केलेल्या आहेत. 1500 केसेस केलेल्या असून एकूण 35 गाड्या डिटेन केलेल्या आहेत. ज्यांच्याकडे कोणतीही कागदपत्र नाही, व्हॅलिड कागदपत्र नाही, अशा 35 गाड्या डिटेन केलेल्या असून आता सध्या आपण 30 ऑटोंवरती कारवाया केलेल्या आहेत. 35 टू व्हीलर डिटेन केलेल्या असून 30 ऑटोंवरती कारवाया केलेल्या आहेत. एकूण आपण आतापर्यंत 8,60,000 रुपयांचा दंड केलेला आहे. तरी सर्व शेगाव शहरवासियांना माझी नम्र विनंती आहे, आवाहन आहे की आपण मोटर सायकल चालवत असताना, ऑटो चालवत असताना जवळ कागदपत्र बाळगावी, तसेच सगळे कायदे पाळावेत. उदाहरणार्थ मोबाईल फोनवर बोलू नये. एक साधारणसा कायदा आहे ज्याच्यामुळे आपली पण सुरक्षा राहते आणि इतरांची सुरक्षा धोक्यात येत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यांचे आपण पालन केलं पाहिजे.
सामाजिक तत्वांवर कुठल्या कारवाया झाल्या आणि इतर प्रतिबंधात्मक कारवाई काय?
आगामी सण उत्सवच्या संदर्भाने आम्ही आत्तापर्यंत कलम 107 अंतर्गत 30 लोकांवर कारवाया केलेल्या आहेत, 110 अंतर्गत 2 लोकांवर कारवाया केलेल्या आहेत, 163 अंतर्गत 20 लोकांवर कारवाया केलेल्या आहेत. आणि आपला जो अगोदरचा 144 होता, म्हणजे सध्या BNS 168 प्रमाणे 2 दिवस घालवून देण्यासाठी अशा 60 इसमांवरती आपण कारवाया केलेल्या आहेत. वर्षभरात आपण 5 लोकांवरती तडीपारीचा प्रस्ताव ठेवले होते, त्यापैकी 3 लोकांना तडीपार केलेला असून आत्ता एक जणांवरती तडीपारीचा प्रस्ताव सुरू आहे. त्याची ऑर्डर या एक दिवसात, 1-2 दिवसामध्ये निघण्याची दाट शक्यता आहे तडीपारीची प्रस्ताव.
तसेच आपण या सण उत्सवाच्या काळामध्ये 8 जणांवरती दारूबंदीच्या गुन्हे दाखल केले आहेत. दारूबंदीच्या केसेस 8 केलेल्या आहेत. तसेच जुगाराच्या 7 केसेस केलेल्या आहेत.
सर, ते परीपरीची केस ज्यांच्यावर झालेली आहे त्यांची नावं सांगू शकता?
सध्या तरी मी त्यांची नावं सांगू शकत नाही पब्लिकली. तुम्हाला ते मी अशी सांगू शकतो, पब्लिकली नाही सांगू शकत.
सर, याच्यात
काळामध्ये आम्ही हे सर्व प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत, गुन्हे दाखल करतो आहोत. आपण सर्व काळजी घेतलेली आहे, परंतु तरीसुद्धा काही असामाजिक तत्व आहेत, काही विघ्नसंतोषी लोक आहेत, यांच्यावरती आमचं बारीक लक्ष आहे. त्यांच्या कारवाया, त्यांची उग्र भूमिका यांच्यावरती आमच्या गोपनीय विभागाचं लक्ष असून त्यांनी यामध्ये काही केल्यास, त्यांची उग्र भूमिका घेतल्यास त्यावरती आम्ही नक्कीच प्रभावी प्रतिबंधक कारवाई करणार आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.